तर कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोठी अतिशय जी लढत होते ती लक्षवेधी अशा प्रकारची लढत होते. महायुती विरुद्ध इंडिया विकास आघाडी यांच्यामध्ये ही लढत होते आणि नारायण राणे यांना निवडून आणण्यासाठी इथे स्टार प्रचारक म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ते या विधानसभा मतदारसंघाचे मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आणि दीपक केसरकरांची यांची जी धुरा आहे दोडामार्ग तालुक्यात या कोकणातील ती सांभाळतायत ते इथले तालुका प्रमुख गणेशप्रसाद गवस. गवस साहेब नमस्कार. ज्या पद्धतीने दीपक भाईंनी अतिशय आघाडी घेतलेली होती राणे साहेबांच्या या संपूर्ण प्रचारामध्ये, आज प्रत्यक्ष मतदान झालेलं आहे.
नमस्कार.
बुथावर सुद्धा आज ज्या ठिकाणी मतदान होते त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांची मतदारांची संख्या लक्षवेधी अशा प्रकारची संपूर्ण तालुक्यात दिसून येते. मतदान झालेलं आहे, काय नेमका आपला अंदाज आहे, कसा प्रतिसाद मिळेल? ज्या पद्धतीने दीपक भाईंनी सांगितलं की 80% जे मताधिक्य आहे या मतदारसंघातलं ते राणे साहेबांच्या बाजूने असेल, काय आपण सांगा?
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या तळकोकणामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये आज संपूर्ण मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पहिल्या प्रथम म्हणजे की या ठिकाणी या दोडामार्ग तालुक्याची ज्यांनी निर्मिती केली, जे दोडामार्ग तालुक्याचे जनक आहेत ते नारायण राणे साहेबांना या ठिकाणी मतरूपात या ठिकाणी त्याची उतराई व्हावी अशी लोकांची म्हणणं आहे. ते उतराई होण्यासाठी या भागामध्ये या भागाचे आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी झंझावती असा दौरे, दोन दौरे केलेत. प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांनी जनजागृती केली आणि आपल्याला मतदान का करायचं आहे, देशाच्या विकासासाठी, या देशाचं सरकार मोदी सरकार आहे, हे मोदी सरकार परत यावं आणि देशाची सुरक्षितता चांगली राहावी यासाठी संपूर्ण प्रचाराची धुरा सांभाळत असताना संपूर्ण दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मताधिक्य हे नारायण राणे साहेबांना मिळणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या तालुक्यामध्ये जवळजवळ 80% झालेल्या मतदानाच्या 80% मतदान हे नारायण राणे साहेबांना कमळ निशाणीवर होणार आहे.
40,000 साधारण 39,000 लोक मतदारसंख्या असलेला हा तालुका आणि या तालुक्याची निर्मिती नारायण राणे यांनी केली होती. आत्ता जो विकासाचा झंझावात आहे तो दीपक केसरकर यांच्या माध्यमातून तालुक्यात सुरू आहे. या सगळ्यांची मोड जर बांधली तर आपण ज्या पद्धतीने सांगताय की जे मतदान होईल त्यातलं जवळपास 80% मतदान म्हणजे जवळपास आपण बघायला गेलो तर एक 30,000 मतदान या तालुक्यामध्ये व्हायला हरकत नाही. या मतदानापैकी जे मतदानाची संख्या असेल किंवा आकडा असेल तो कितपत मॅजिक आकडा असेल आपल्या तालुक्याच्या बाजूने?
आमच्या माहितीप्रमाणे साधारण ह्या मतदारसंघाचं मतदान आहे ते साधारण 28 ते 30 हजाराच्या दरम्यान मतदान होईल अशी अपेक्षा आहे. आज संध्याकाळी आकडा काय तो प्रत्यक्ष येईल, परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये साधारण 20 ते 22 हजार मतं ही नारायण राणे साहेब, 22 हजार मतं नारायण राणे साहेबांना मिळणार असं आम्हाला खात्री आहे.
नक्की जवळपास 20 ते 22 हजार मतं जी आहेत ती या तालुक्यातनं जे महायुतीचे उमेदवार जे आहेत नारायण राणे यांच्या बाजूने असतील आणि दीपक केसरकर यांनी जी मेहनत या तालुक्यामध्ये घेतलेली आहे, इथे केलेला विकास आणि नारायण राणे केलेली तालुक्याची निर्मिती, मोदी गॅरंटी या सगळ्या गोष्टींमुळे निश्चितच तळ कोकणातील या तालुक्यात महायुतीचे जे उमेदवार आहेत नारायण राणे आघाडीवर राहतील अशा प्रकारचा विश्वास गणेशप्रसाद गवस यांनी व्यक्त केला. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.